हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधीपर्यंत येऊ शकते आणि त्यानंतर मित्रांनो तुमचा जो जिल्हा न्यायालय भरतीचा cut off आहे तो किती लागेल, शिपाई हमालचा किती लागेल, लिपिक या पदाचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत. मित्रांनो अशाच जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड सर्व अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्यावरती सुद्धा आपण सर्व अपडेट शेअर करत असतो. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येईल. तर बघा मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळजवळ एक महिना झालेला आहे, अजून पण सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे मित्रांनो ती आज तर येणार नाहीये. तर बघा, तर मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते? तर बघा सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो आता मार्च महिना तर आज संपलेला आहे. तर सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो तुमची एक तारीख ते सहा तारीख याच्या दरम्यान एप्रिलमध्ये ही रिस्पॉन्स शीट येऊ शकते. आणि त्यानंतर मित्रांनो तुमची जी एका सात रेशिओसाठी यादी लागणार आहे ती कदाचित एकोणीस एप्रिलच्या अगोदरच लागेल, कारण की एकोणीस एप्रिल एप्रिलपासून महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होत आहे. त्यामुळे जे मुलं सेकंड रिस्पॉन्स शीट शीटची वाट बघत आहेत तर एक ते सहा तारखेदरम्यान सेकंड रिस्पॉन्स शीट येईल. आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे ते तुम्हाला सर्वांना मी आजच्या एक आज सकाळी आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पुढील प्रोसेसबद्दल माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ मित्रांनो तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचा डाऊट आहे की आचारसंहितेचा या भरतीवरती काही परिणाम होईल का? तर बघा मित्रांनो, या भरतीवरती आचारसंहितेचा बिलकुल परिणाम होणार नाही, काहीच परिणाम होणार नाहीये. तुमची जी काही प्रोसेस आहे ती थोडी डिले होऊ शकते मित्रांनो तुमच्या भरतीच्या प्रोसेसमध्ये, परंतु सर्व भरती प्रक्रिया ही कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचा cut off कितीपर्यंत लागू शकतो. तर बघा मित्रांनो, पंधरा ते सतरा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त तसेच जास्त आहे सतरा मार्कपर्यंत. तसेच काही विद्यार्थ्यांना मित्रांनो वीस किंवा बावीस मार्क सुद्धा आहेत. वीस किंवा बावीस ते सव्वीस मार्क पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे मित्रांनो, तर सतरा टक्के आहे, या प्रमाणामध्ये आहे. आपण जर अंदाजित cut off काढला आहे तर बघा पंधरा ते सतरा गुण असणारे विद्यार्थी या ठिकाणी सेफ असू शकतात. शिपाई हमाल या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांना पंधरा ते सतरा मार्क आहे त्यांच्या नॉर्मलायझेशनमध्ये दोन ते चार मार्क वाढून ते वीस मार्क पर्यंत जाऊ शकतात. एक अंदाजित cut off म्हणून एक अठरा ते वीस पर्यंत तुमचा cut off लागू शकतो. त्यानंतर लिपिक या पदासाठी बावीस आणि तेवीस मार्कवाले विद्यार्थी सर्वात जास्त आहेत मित्रांनो. त्याचप्रमाणे लिपिक या पदासाठी नॉर्मलायझेशन होऊन तीन ते चार मार्क वाढू शकतात. हार्डशिफ्टवाल्या विद्यार्थ्यांचे मार्क वाढतील. नॉर्मलायझेशनमध्ये तीन ते चार मार्क वाढून cut off हा सव्वीस सत्तावीस मार्क पर्यंत जाऊ शकतो. हा एक अंदाजित cut off आहे. नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे तीन ते चार मार्क वाढू शकतात. जर आपण शिपाई हमालचा cut off घेतला अंदाजित तर अठरा ते वीस मार्कापर्यंत लागू शकतो आणि लिपिक या पदाचा अंदाजित cut off मित्रांनो सव्वीस ते सत्तावीस मार्कापर्यंत लागू शकतो. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.